नमस्कार, Ashwini Annapurna kitchen मध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत. सध्या आंब्यांचा सीझन चालू झालेला आहे आणि आंब्याच्या सीझनमध्ये आंब्यापासून आपण वेगवेगळे पदार्थ बनवत असतो. तर आज आपण मस्त अशी आंब्याची खुसखुशीत अगदी जिभेवर ठेवताच विरघळणारी मौसूद अशी आंबावडीची रेसिपी पाहणार आहोत. परंतु ही जी ambawadi आहे ना, आपण बऱ्याचदा डेसिकेटेड कोकोनट वापरून बनवतो, परंतु आज ही Ambyachi vadi जी आहे ना, आपण ओल्या नारळाचा वापर करून ही वडी बनवणार आहोत. ही वडी बनवत असताना यामध्ये आपल्याला मावा, खवा, मिल्क पावडर, दूध अजिबात वापरायची गरज नाही. चला तर मग वेळ न घालवता लगेचच आपल्या रेसिपीला आपण सुरुवात करूया. रेसिपी नेहमीप्रमाणेच अगदी साधी आणि सोपी आहे, त्यामुळे तुम्हाला नक्कीच आवडणार आहे. तर त्यासाठी रेसिपीला एक लाईक जरूर करा. लगेचच वडी बनवायला सुरुवात करूया. तर इथे एक अख्खा ओला नारळ या ठिकाणी घेतलेला आहे. साधारणतः एक वाटीच्या आसपास हा नारळ आहे. छान काप करून घेतलेला आहे. पाठीकडचा काळपट भाग आपल्याला पूर्णपणे काढून टाकायचा आहे. जेवढा नारळ तितकेच आपल्याला आंब्याचा गर घ्यायचा आहे. साधारणतः दोन आंब्यांचा गर या ठिकाणी घेतलेला आहे आणि अर्धी वाटी आपल्याला साखर घ्यायची आहे. आता साखरेच्या ऐवजी जर तुम्हाला गूळ वापरायचा असेल ना, तर तुम्ही गूळसुद्धा घेऊ शकता. सुरुवातीला जो ओला नारळ आहे तो आपल्याला मिक्सरला फिरवून घ्यायचा आहे, कारण आपण सर्व जिन्नस जर एकदाच घातले ना तर ते व्यवस्थित बारीक होत नाही. त्यासाठी आपल्याला जो ओला नारळ आहे सुरुवातीला फिरवून घ्यायचा आहे. तर हे पहा, अशा पद्धतीने आपल्याला हा मिक्सरला फिरवून घ्यायचा आहे किंवा तुम्ही खोवून घेतला ना तरीही चालेल, परंतु मिक्सरला अगदी फटाफट होतो. त्यानंतर जो आंब्याचा गर आपण काढून घेतलेला होता तो यामध्ये घालायचा आहे. साखर घालायची आहे. आता इथे साखरेचं जे प्रमाण आहे ना, तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी किंवा जास्त ठेवू शकता, कारण आंबा किती गोड आहे त्यानुसार आपल्याला यामध्ये साखर घालायची आहे. दोन चमचे फ्रेश दुधावरची जी साय असते ना ती वापरायची आहे. जर तुम्हाला साय वापरायची नसेल तर दोन चमचे तुम्ही मिल्क पावडर किंवा खवासुद्धा वापरू शकता. तर हे पहा, अगदी मस्त असं स्मूथ हे मिश्रण आपल्याला तयार करून घ्यायचं आहे. जमेल तितकी बारीक पेस्ट आपल्याला याची तयार करून घ्यायची आहे. तर मिश्रण आपलं तयार झालेलं आहे. लगेचच आता याला शिजवायला घेऊया. तर इथे मी नॉनस्टिक कढाईचा वापर करणार आहे. जर आपण हे मिश्रण शिजवण्यासाठी ॲल्युमिनियम, स्टील किंवा इतर कुठल्याही भांड्याचा जर वापर केला ना, हे मिश्रण चिकटतं. त्यासाठी शक्यतो नॉनस्टिक कढाई किंवा पॅन असेल ना त्यामध्येच आपल्याला हे मिश्रण शिजवायचं आहे. एक चमचा साजूक तूप घातलेला आहे. त्यामध्ये आपण जे बारीक केलेलं मिश्रण आहे ते आपल्याला शिजवायचं आहे. गॅस आपल्याला मध्यम ठेवायचा आहे आणि मध्यम गॅसवरती आपल्याला छान असं अगदी हे मिश्रण घट्ट होत नाही तोपर्यंत सतत मिक्स करत हे आपल्याला शिजवून घ्यायचं आहे. तर साधारणतः आठ ते दहा मिनटं हे मिश्रण शिजण्यासाठी वेळ लागतो, यापेक्षा जास्त वेळ लागत नाही. एवढ्या आठ ते दहा मिनिटांमध्ये हे मिश्रण छान असं शिजलं जातं. अगदीच गॅस कमीही ठेवायचा नाही आणि मोठाही ठेवायचा नाही. कमी गॅस जर ठेवला तर हे मिश्रण शिजायला थोडा जास्त वेळ लागेल आणि मोठ्या गॅसवरती हे करपण्याची शक्यता असते. त्यामुळे मध्यम गॅसवरती हे मिश्रण अगदी घट्ट होत नाही. हे पहा, अशा पद्धतीचं मिश्रण होत नाही तोपर्यंत आपल्याला शिजवून घ्यायचं आहे.
आता हे मिश्रण शिजलं गेलेलं आहे. आता हे आपण काढून घेऊया, हलकंसं थंड करून घेऊया. त्यानंतर जो आपल्याकडे ट्रे असेल किंवा ताट असेल त्यामध्ये आपल्याला ही वडी सेट होण्यासाठी ठेवायची आहे. तर ही मिश्रणाची कन्सिस्टन्सी तुम्हाला इथे दिसत असेल, ह्याच पद्धतीचं तुम्हाला सुद्धा शिजवून घ्यायचं आहे. तर हे मिश्रण आपलं तयार झालेलं आहे. आता यामध्ये आपल्याला वेलची पावडर, जायफळ पावडर वगैरे काहीही घालायची आवश्यकता नाही, कारण आंब्याचा स्वतःचाच रंगही असतो आणि फ्लेवरही असतो, यामुळे यामध्ये मी काहीही वापरलेलं नाही. जर तुम्हाला आवडत असेल तर वेलची पावडर, जायफळ पावडरसुद्धा घालू शकता. आता ह्या ताटामध्ये ही वडी मी सेट होण्यासाठी ठेवणार आहे, त्यामुळे याला मी तुपाने छान असं ग्रीस करून घेणार आहे, जेणेकरून आपली जी वडी आहे ही काढताना अजिबात कुठेही तुटणार नाही. त्यासाठी आपल्याला तेलाने किंवा तुपानेही ग्रीस करून घेणं गरजेचं आहे. आता जे मिश्रण आपलं शिजलेलं आहे ते आपण फटाफट ह्या ताटामध्ये काढून घेऊया आणि छान व्यवस्थित सेट करून घेऊया. तर व्यवस्थित पसरवून घ्यायचं आहे. आता ह्या वडीच्या वरतून जर तुम्हाला काही ड्रायफ्रूट घालायचे असेल तर तुम्ही ड्रायफ्रूटसुद्धा घालू शकता, किंवा नुसतीच अशी प्लेन वडी जरी आपण थापली ना तरीही ही खूप छान लागते. आणि ही वडी बनवून तुम्ही फ्रीजमध्ये अगदी आठ ते पंधरा दिवस ठेवू शकता, यापेक्षा जास्त टिकत नाही, कारण आपण यामध्ये ओला नारळ वापरलेला आहे. जर तुम्ही ओला नारळ जर वापरणार नसाल, डेसिकेटेड कोकोनट वापरणार असाल तर ही जी वडी आहे ना ही जास्त काळ टिकते. परंतु तुम्हाला मी ते सांगते, जेव्हा तुम्ही डेसिकेटेड कोकोनट वापरून ही जी आंबा नारळ वडी आहे ना बनवताना, ही खाताना बऱ्याचदा घशामध्ये अडकते, तर त्यासाठी अशा पद्धतीने ओला नारळ वापरून ही वडी नक्की बनवून पहा. अगदी तोंडात ठेवताच विरघळते, मऊसूत, अगदी वयस्कर माणसंसुद्धा आरामात खातात, एवढी छान खुसखुशीत ही वडी तयार होते. त्यानंतर ही सेट केल्याच्या नंतर अर्धा तास आपल्याला फ्रीजमध्ये ठेवायची आहे. अर्ध्या तासानंतर ही वडी छान अशी सेट होते. त्यानंतर हव्या त्या आकारामध्ये तुम्ही हिला कट करून घेऊ शकता. तर चौकोनी आकारात मी हिला कट करून घेणार आहे, डायमंड शेपमध्ये तुम्ही हिला कट करून घेऊ शकता. मस्त अशी आपली ही ओल्या नारळापासून आंब्याची मस्त अशी मऊ लुसलुशीत अगदी जिभेवर ठेवताच विरघळेल ही वडी तयार झालेली आहे. तर आता ही तुम्हाला डिमोल्डसुद्धा करून दाखवते, त्यावरून तुम्हाला एक अंदाज येईल की वडी किती खुसखुशीत झालेली आहे. अगदी छान अशी ही वडी तयार झालेली आहे. ओल्या नारळामुळे ह्या वडीला एक छान असं टेक्स्चरही येतं आणि छान अशी चवही येते. तर नक्की ह्या आंब्याच्या सीझनमध्ये ह्या पद्धतीने ही वडी एकदा तरी जरूर ट्राय करून पहा. अगदी काही मिनिटातच ह्या वडीचा एक सुद्धा तुकडा शिल्लक राहणार नाही, इतकी छान ही वडी लागते. आपण जरीही बोललो की आठ ते पंधरा दिवस ही वडी टिकते, परंतु एवढा वेळ ही वडी अजिबात राहत नाही, कारण अगदी काही मिनिटातच ही फस्त होणार आहे, एवढी छान ही वडी लागते. तर एकदा जरूर ट्राय करून पहा, कशी झाली ते मला कमेंटद्वारे कळवायला अजिबात विसरू नका. अतिशय साधी, सिंपल, सोपी ही रेसिपी आहे. अगदी बघता क्षणी बनवायला घ्याल इतकी सोपी ही आंबा नारळ वडी आहे. तर एकदा तरी तुम्ही जरूर ट्राय करून पहा. आता ही रेसिपी जर तुम्हाला जराही कुठे आवडली असेल तर लाईक करायला अजिबात विसरू नका. तुमच्या मित्रपरिवाराबरोबर आणि नातेवाईकांबरोबर सुद्धा शेअर करा. आता ह्या वडीला थोडंसं मी डेकोरेट करणार आहे. यावर तुम्ही थोडासा जो चांदीचा वर्क असतो ना तो लावून घेणार आहे.
हे टाकणं किंवा हे जे लावणं आहे ना हे पूर्णपणे ऑप्शनल आहे. जर असेल तर नक्की लावा, वडी छान अशी दिसते. तोडूनही दाखवते, एकदम मऊसूत ही वडी या ठिकाणी तयार झालेली आहे. अगदी वयस्करसुद्धा खातील इतकी मऊसूत ही वडी तयार झालेली आहे. जिभेवर ठेवताच विरघळेल एवढी ही छान वडी तयार झालेली आहे. वरतून थोडंसं मी चांदीचा वर्क लावून घेणार आहे. जर तुम्हाला ड्रायफ्रूट आवडत असेल तर अगदी ड्रायफ्रूटची बारीक पावडर यावरतून घालू शकता, केशर लावू शकता किंवा अशीचही प्लेन ही वडी तुम्ही ठेवू शकता. तर ही जी वडी आपली तयार झालेली आहे ना, एखाद्या एअरटाईट कंटेनरमध्ये भरून तुम्ही फ्रीजमध्ये अगदी पंधरा ते आठ दिवस ही ठेवू शकता. छान अशी टिकते, त्यापेक्षा जास्त टिकत नाही. बाहेर ठेवू नका, बाहेर ठेवल्यास ही वडी जी आहे ना हिला आंबूस वास येतो, त्यासाठी शक्यतो होता होईल ती आपल्याला फ्रीजमध्येच ठेवायची आहे. तर रेसिपी आवडल्यास लाईक आणि शेअर जरूर करा. चला तर मग पुन्हा भेटूया अशाच काही नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.